हिंगोली लोकसभेची उमेदवारी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना जाहीर झाली होती, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नाराजी नाट्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे आता ही लढत नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध बाबूराव पाटील कोहळीकर यांच्यासोबत रंगतदार होणार आहे. मागील हदगाव विधानसभेमध्ये बाबूराव पाटील कदम हे नागेश पाटील आष्टीकर यांच्या विजयाचा रथ रोखून होते. आता हिंगोली लोकसभेची उमेदवारी त्यांना जाहीर झाली आहे. त्यामुळे सी 24 तासशी बोलताना त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणताही राजकीय वारसा नसताना एका गरीब शेतकरी कुटुंबामधील मुलाला उमेदवारी देऊन माझ्या पाठीवरती मोठी जबाबदारी टाकली आहे आणि हा विजयाचा रथ यशस्वी करून आम्ही नरेंद्र मोदी आणि एकनाथजी शिंदे यांचे हात बळकट करू, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आज त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आनंदरावजी जाधव साहेब यांच्या प्रयत्नातून आज मला जी ही लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे आणि खूप आनंदसुद्धा झाला, कारण हिंगोली लोकसभा गेल्या 5 वर्षापासून आमचे मित्र हेमंतभाऊ पाटील यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. तशीच आता माझ्यावर जी ही जबाबदारी दिली ती मी जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करू. त्याचबरोबर जे काही इथले विकासाचे प्रलंबित कामं आहेत, निवडून आल्याच्या नंतर मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. जी माझ्यावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जबाबदारी टाकली, यांना कुठलाही निवडून आल्याच्या नंतर तडा जाऊ दिला जाणार नाही याची दक्षता घेऊ.
साहेब, तुम्ही भारावून गेलेला आहात, अचानक तुमचं नाव आलं, काय सांगा?
भारावून तर निश्चितच गेलो, कारण सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातल्या एखाद्या मुलांना एवढी मोठी लोकसभेची जबाबदारी ही काय छोटी गोष्ट नाही.
कधी वाटलं होतं का?
मला लोकसभेची कधीच असं वाटलं सुद्धा नव्हतं. हल्ली आपण बघतो लोकसभेचे बाकीच्या पार्टीकडचे उमेदवार गडगंज श्रीमंत असतात आणि एकीकडं सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातल्या मुलाला कुठलाही राजकीय वारसा नसतेवेळेस सुद्धा ही जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी दिलेली आहे. मी निश्चितच पार पाडेल.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.